की देवानं चोरी केली ठीक आहे, आम्हाला समजलं चोरी लीला कशी केली, पण देवानं गवळणींचे कपडे चोरले ही कसली लीला आहे म्हणतात. गवळणींचे कपडे चोरणं हा काय धर्म आहे का म्हणतात, ही काय धर्माची स्थापना आहे का म्हणतात. असं वाईट काम देवानं केलं आणि त्याला धर्माची स्थापना कसं म्हणायचं, असं काही प्रश्नचिन्ह आपल्या डोक्यात असतात ना. त्याचं उत्तर असं आहे की देवाने वस्त्रहरण लीला केली, यात वाईट काहीच नाही. तर देवाचा हेतू कसा वेगळा होता, त्याचं कारण असं होतं, शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगत आहे की एकदा गोकुळातल्या गवळणी सर्व मिळून कात्यायनी व्रत करत होत्या. कात्यायनी म्हणजेच देवी पार्वतीचं एक रूप आहे. नवरात्रमध्ये कात्यायनी एक दिवस कात्यायनी रूप आहे, नाव आहे. तर मग माता कात्यायनीची रोज पूजा करायच्या, उपवास करायच्या आणि ते व्रत करत असताना गोपिका रोज पहाटे उठायच्या, यमुना नदीवर स्नानाला जायच्या. स्नान करत असताना अंगातले सर्व वस्त्र काठावर काढून ठेवायच्या आणि नग्न अवस्थेमध्ये यमुनेच्या पाण्यात प्रवेश करायच्या. तर शास्त्रात असं सांगितलंय, कुठल्याही नदीमध्ये, तळ्यामध्ये, तीर्थामध्ये, समुद्रामध्ये नग्न स्नान करायचं नाही, अंगात कपडे पाहिजेत. संपूर्ण कपडे काढून ठेवून नग्न स्नान केलं तर पाण्यामध्ये देवता राहतात, जलदेवता, त्या नाराज होत असतात, त्या आपल्याला शाप देत असतात. त्या देवतेंचा अपमान असतो. एखाद्या जीवाने, मनुष्याने नग्न स्नान जर केलं नदीमध्ये तर त्या देवतेचा अपमान होत असतो आणि त्याचं पाप आपल्याला लागत असतं. पण गवळणी पुण्याईचं काम करत आहेत, कात्यायनी व्रत करत आहेत, पण नकळतपणे त्यांच्या हातून पाप घडत होतं. रोज जेव्हा त्या पहाटे स्नानाला जायच्या, चुकून त्यांना माहीत नव्हतं, त्यामुळं त्या रोज आपले कपडे काठावर काढून ठेवायच्या आणि नग्न स्नान करायच्या. मग त्यांच्या हातून ही चूक घडते, देवाला हे त्यांना जाणीव करून द्यायची होती. परमात्मा एके दिवशी त्यांच्या पाठीमागे गेले आणि पाठीमागे जाऊन देवाने त्यांचे कपडे चोरले, झाडावर जाऊन बसले. जेव्हा गोपिका इकडे तिकडे पाहायला लागल्या, काठावर त्यांचे वस्त्र नाहीत, तेव्हा भगवंतांनी बासरी वाजवली. बासरीचा स्वर कुठून येतोय पाहिलं तर वर झाडावर परमात्मा लपून बसले. तेव्हा गोपिका विनंती केली, कृष्ण आमचे कपडे, आमचे वस्त्र परत कर. तेव्हा देवाने त्यांची जी चूक होती आयुष्यात ती चूक त्यांना समजावून सांगितली. गोपिकांना कळालं की आपल्या हातून अशी नकळतपणे पाप घडत होतं, म्हणून त्यांनी देवाची क्षमा मागितली आणि देवाला सांगितलं की कृष्ण, आजपासून आम्ही असं कधीही करणार नाही, नग्न स्नान करणार नाही. मग भगवंतांनी सर्वांचे वस्त्र वापस दिलेत. पण आताच्या माणसांच्या डोक्यामध्ये सगळे घाणच विचार येत राहतात, वाईट विचार येत राहतात. देवानं असं वाईट काहीच केलं नाही. प्रत्येक लीलेमागे एक हेतू आहे, एक कारण आहे.
आणि देवाने तिसरी लीला केली, महारास लीला. ही सुद्धा माणसाच्या डोक्यावरून जाते. यात सुद्धा लोक देवाला नावं ठेवतात की कृष्ण बायाबरोबर नाचला, याच्यात कसला धर्म म्हणतात, बायाबरोबर नाचणं काही धर्म आहे का म्हणतात. मग देवाने रासलीला केली तर हल्ली रासलीला शब्दाचा अर्थ लोक एवढंच घेतात की एक स्त्री आणि एक पुरुष एकत्र येऊन नाचतात त्याला रासलीला म्हणतात. तर ही चुकीची व्याख्या आहे. रासलीला म्हणजे आत्मा आणि परमात्मा यांचं मिलन. अनेक वर्षापासून भटकणारी आत्मा जेव्हा परमात्म्यामध्ये विलीन होते ना, त्याला म्हणायचं रासलीला. पण हल्ली माणसाच्या नजरेमध्ये पाप आलंय, देवाकडेही पाहतात पापी नजरेने, देवामध्येही पाप शोधतात. पण देवाने ही लीला का केली? स्वतः शुकाचार्य जे वैराग्याचं मूर्तिमान स्वरूप आहेत ते सांगत आहेत राजा परीक्षितीला की राजन, देवाची महारास लीला ही सर्वश्रेष्ठ लीला आहे. कृष्ण अवतारातील सगळ्यात श्रेष्ठ लीला आहे महारास लीला. आणि महारास लीला म्हणजे काम लीला नाही, त्यात काम वासना नाही, तर ही कामभंग लीला आहे, कामावर विजय मिळवणारी लीला आहे. मग देवाने ही लीला का केली? त्याचं कारण असं होतं की कामदेवाला एकदा अभिमान झाला होता की जगामध्ये मी प्रत्येकाला हरवले आणि मला हरवणारा या जगात कोणीच नाही, असं कामदेवाला अभिमान झालेला होता. आणि कामदेव भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे आलेला होता आणि देवाला म्हणू लागला, देवा मला तुमच्याशी युद्ध करायचंय, कारण माझ्या तोडीचा योद्धा जगामध्ये कोणीच नाही आणि मला युद्ध करण्याची फार इच्छा होते, तर मला तुमच्याशी युद्ध करायचंय. तेव्हा देव म्हणाले, ठीक आहे, युद्ध करायचंय ना, करू. दोन प्रकारचं युद्ध आहे, तुला कोणता प्रकार आवडतो ते सांग. देवानं पहिला प्रकार सांगितला, एक आहे समाधीचं युद्ध, म्हणजे मी समाधी लावून बसेल, तू तिथं यायचं आणि माझी समाधी भंग करून दाखवायची. कामदेव म्हणाला, देवा मला या युद्धाचा कंटाळा आलाय म्हणाला, हे समाधीचं युद्ध करून करून थकलो, कारण आजपर्यंत मी तुमच्या हजारो भक्तांच्या समाध्या भंग केल्या आहेत, अनेक संतांच्या, अनेक साधूंच्या, अनेक वैराग्यांच्या, अनेक तपस्वींच्याही मी तपस्येमध्ये भंग केलाय, समाध्या भंग केल्या, त्यामुळे या युद्धाचा मला कंटाळा आलाय. देव म्हणाले, ठीक आहे, एक दुसरा प्रकार आहे म्हणाले, मैदानाचं युद्ध, ज्यामध्ये अनंतकोट गोपिका असतील, मी एकटा पुरुष असेल, मी 6 महिन्याची एक रात्र करेल, प्रत्येक गवळणीसोबत मी नाचेल, गीत गाईल, तू तिथं यायचं, प्रत्येक गवळणीवर माझ्यावर कामाचे वासनेचे बाण चालवायचे. जर त्या 6 महिन्याच्या रात्रीत एकाही गवळणीच्या मनामध्ये किंवा माझ्या मनात काम वासना निर्माण झाली तर तू जिंकलास, पण त्या 6 महिन्याच्या रात्रीत एकाही गवळणीच्या किंवा माझ्या मनामध्ये काम वासना निर्माण नाही झाली तर आम्ही जिंकलो. असं युद्ध ठरलं होतं कामदेवासोबत. कामदेव म्हणाला, ठीक आहे, हे युद्ध मला पटलं म्हणाला, कारण अनंतकोट गोपिकांत तुम्ही एकटे पुरुष, मग आणि 6 महिन्याची रात्र, शास्त्रानं तर असं सांगितलंय की रात्रीच्या अंधारात की कुठल्याही परक्या स्त्री पुरुषानं एकत्र राहू नये, कारण कामदेव फार प्रबल आहे.
आणि रात्रीच्या अंधारात काम खूप प्रबल असतो, म्हणून शास्त्रात तर इतकं इथपर्यंत सांगितलंय की स्त्री पुरुष परके तर सोडा, सख्या बहीण भावाने सुद्धा रात्रीच्या अंधारात एकत्र राहू नये, आई मुलाने सुद्धा एकत्र राहू नये. इतकं म्हणजे शास्त्रामध्ये वर्णन आले काम वासनेबद्दल. तर मग या तर एकापेक्षा एक सुंदर अनंतकोट गोपिका आहेत आणि एकटे तुम्ही पुरुष आहेत तर नक्की 6 महिन्याच्या रात्रीमध्ये तुम्ही कुठंतरी भटकणार म्हणजे भटकणार. देव म्हणाले पाहू, म्हणाले ये तू युद्ध करायला. तेव्हा कामदेव युद्धाला सज्ज झालेला आहे आणि देवानंही कामदेवानं आपलं शस्त्र काढलं, देवानंही आपलं शस्त्र काढलं. आता देवाकडे कुठलं शस्त्र होतं? देवाचं शस्त्र होतं देवाची बासरी. बासरी एका शस्त्राप्रमाणेच काम करायची, कारण देवाला कुणाला घायाळ करण्यासाठी शस्त्राची गरज नव्हती. देवाची बासरी ऐकली की लोक घायाळ व्हायचे. त्या बासरीच्या स्वरामध्ये अशी जादू होती की देवानं बासरी वाजवली आणि सर्व गोपिकांना तिकडे बासरीचा स्वर ऐकू गेला आणि बासरीच्या स्वरामध्ये गोपिकांना देवाचा संदेश ऐकू यायला लागला की हे गोपी, तुला कृष्णाने बोलवले. देवाचा संदेश प्रत्येक गवळणीच्या कानावर पडला आणि गोपिका त्या ठिकाणी मोहित झाल्या. एवढ्या मोहित झालेल्या आहेत की जे काम करत आहेत ते काम उलटं करायला लागल्या. परमात्म्याची बासरी ऐकून गोपिका उलटं काम करतात. देवाची बासरी वाजली आणि एक गवळण जी स्नान करत होती, देवाची बासरी वाजली, कानावर स्वर पडला, पागल झाली आणि ओल्या कपड्यानंच देवाकडे निघाली. कपडे बदलावेत हे सुद्धा भान राहिलं नाही. एक गवळण शृंगार करत होती. शृंगार म्हणजे त्याला काय म्हणतात? मेकअप. मेकअपला आपल्या मराठी भाषेत काय म्हणतात? गंध पावडर. तर ती काय करत होती? गंध पावडर करत होती. तेवढ्यात देवाची बासरी वाजली, तिनं तिचं सर्व मेकअप उलटं केलेलं आहे. तिनं ओठाची जी लाली आहे ती डोळ्याला लावली आहे, डोळ्याचं जे काजळ आहे ते ओठाला लावले.
रात दिन मैं श्याम पिया बस तेरे ख्यालों में रहती हूँ, सारी दुनिया श्याम श्याम कहती हूँ, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, दीवानी बनी रे, दीवानी बनी, दीवानी बनी रे, दीवानी बनी रे, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी.
ओ आँख पे लाली, होठों पे काजल, हल्दी से मलवट भरने चली, हल्दी से मलवट भरने चली, हल्दी से मलवट भरने चली रे, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी.
भान हरपून गेल्या आणि जे काम करत आहेत ते काम उलट करायला लागल्या. शृंगार उलटा केलाय आणि ती गवळण देवाकडे निघाली आहे. एका गवळणीला गाईचं दूध काढायचं होतं. तिनं दूध काढण्याची पूर्ण तयारी केलेली आहे आणि तेवढ्यात भगवंताची बासरी वाजली. देवाची बासरी कानावर पडली, भान हरपून गेली आणि तिला दूध काढायचं होतं गाईचं, पण बैलाचं दूध काढायला बसली.